अँकर. अखिल भारतीय ग्राहक पंचायतची नवीन जिल्हा कार्यकारिणी बैठक मे 26 रोजी जालना येथील 488 शासकीय विश्रामगृहात पार पडली. अखिल भारतीय ग्राहक पंचायतचे मराठवाडा प्रांताध्यक्ष डॉक्टर विलास मोरे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. जुन्या कार्यकारिणीतील जिल्हासचिव पदावर असलेले डॉक्टर रमेश तारगे यांची त्यांनी केलेल्या कार्याची दखल घेऊन एकमताने त्यांची जिल्हाध्यक्ष या पदावर निवड करण्यात आली. तसेच माजी जिल्हाध्यक्ष बालाप्रसाद जेथलिया यांची जिल्हा संघटनमंत्री म्हणून तर उपाध्यक्ष धर्मा खापरे, सहसंघटन मंत्री सुरेंद्र पोद्दार, सचिव राहुल काळे, कोषाध्यक्ष लक्ष्मी नारायण मांधना, जिल्हा कार्यालय प्रमुख राजेश लहामगे, विधी आयाम मधुकर सोनुने, सह विधी आयाम शेख वसीम, महिला सदस्य शेख सलमा, सल्लागार म्हणून डी. पी. पाटील गोळेगावकर, पर्यावरण प्रमुख देवानंद चित्राल, रोजगार प्रमुख हनुमान भगत तर सदस्य म्हणून बाबासाहेब हेमके, बन्सी पवार, हरिभाऊ कदम, रमेश गुंजाळ आदी पदाधिकारी यांच्या निवडी करण्यात आल्या. यावेळी अखिल भारतीय ग्राहक पंचायतचे घनसावंगी तालुकाध्यक्ष मारुती सावंत, गणेश गोरे, हरी गावडे, मनीष हेमके यांची उपस्थिती होती. मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.